आज धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी मुळशी तालुक्याच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष व वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ कांबळे हे 2 मिनिटात मार्गदर्शन करतील.
सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन. तसेच या ठिकाणी आज वंचित वंचित बहुजन आघाडी पश्चिमचे पुणे जिल्हा कमिटी नुकतीच त्यांच्या या ठिकाणी पदाधिकारी झालेले आहेत. त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण लवकरच मुळशी तालुका भारतीय बौद्ध सभा, वंचित बहुजन आघाडी हे दोन्ही मिळून ठेवणार आहोत. ते महासचिवपदी अरुण कांबळे यांची महासचिवपदी निवड झालेली आहे आणि त्याचप्रमाणे अनिल निकाळजे यांची सचिवपदी निवड झाली. तसेच ऑदर कास्टमधून आपल्या संघ तळमाने मन धान्याने उतरणारे फिरोज शेख उपाध्यक्षपदी यांची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि रशीद मुलानी यांची आणि तसेच दारुली गावचे नितीन ओवाळ यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. या सर्वांना मुळशी तालुक्याच्या वतीने भारतीय सभा व वंचित बहुजन आघाडी या दोन्ही संघटनेच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि तमाम मुळशीकरांना या आजच्या धम्मचक्रवर्तन दिनाच्या निमित्ताने सर्वांना वंचित बहुजन आघाडी, भारतीय सभा, श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.